जगभरातील तमाम वारकऱ्यांचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी तेल्हारा आगाराची पहिली बस क्रमांक छत्तीस झिरो आठ दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊ वाजता पारस या गावामधून निघाली आहे. त्यामध्ये चालक गजानन गव्हाणकर साहेब आणि वाहक वाय एस बोरे हे होते, असे मिथुन शर्मा यांनी माहिती दिली. आषाढी एकादशीला राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक पंढरपूरला येत असतात. या भाविकांना पंढरपूर जाण्याकरिता राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने विशेष बसची व्यवस्था केली जाते. यावर्षी देखील सर्वांसाठी नियोजन केले असून दिनांक अठ्ठावीस जून रोजी भक्तांच्या मागणीनुसार पहिली बस सकाळी नऊ वाजता रवाना झाली असून पंढरपूरकरिता दोन जुलैपासून तेल्हारा आगाराने नियोजन आखलेले होते. मात्र सर्वांचे प्रतिसाद बघता आजपासून या बसेस तेल्हारा आगारातून रवाना झाले आहे. मागील वर्षी पण तेल्हारा आगाराने प्रवाशांसाठी पंढरपूर विठुरायाच्या दर्शनाची सोय केली होती. यावर्षी त्यापेक्षा अधिक फेऱ्या पंढरपूरकरिता पाठवल्या जाणार असून चाळीस आसन असलेल्या गाड्यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती तेल्हारा आगार प्रमुख मिथुन शर्मा यांनी दिली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.